प्रभाग क्रमांक 6 कल्याणी सोसायटी मेहेरधाम पेठरोड येथील नागरिकांचा पाणी प्रश्न विषयी भव्य मोर्चा पंचवटी विभाग विभागीय कार्यालय काढण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनपा पाणीपुरवठा अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले, लवकरात लवकर पाणी प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले, परंतु अद्यापही पाणी प्रश्न मार्गी लागलेला नाहीये. येथील नागरिकांची व महिलांची पाण्याची समस्या लवकरात लवकर सोडवा, नाहीतर मोठे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी महिलांनी दिला. मनीषा भटमुळे, कुसुम गायकवाड, चंद्रभान पिंगळे, चंद्रकांत सूर्यवंशी, संगीता बैरम, भारती दिंडे, उषा बागुल, विमल दळवी, अनिता गवारे, घोडेराव प्रकाश, कल्पना घोडेराव, उज्ज्वला साळवे, मोनिका पवार, भारती ढिकले, जगदीश पिंगळे यावेळी प्रभागातील मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
आणि आमची सगळ्यांची अशी मागणी आहे की आम्हाला मोठी पाईपलाईन टाकून पाहिजे. भविष्यामध्ये कनेक्शन अजून वाढणार, पाण्याचं शॉर्टेज परत होत राहणार, त्यापेक्षा मोठी पाईपलाईन जर करून दिली तर सगळ्यात चांगलं होईल.
लोकवस्ती वाढली आहे.
20 वर्ष झाले त्या पाईपलाईनला
ते लोक फक्त चेकिंगला येतात, ते लोक फक्त चेकिंगला येतात. ते म्हणतात की पाणी आहे बघा, इथे पाणी येते, पण आम्हाला पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत. घरात लहान मुलं आहेत, लहान मुलांना ते जारचं पाणी पिल्यामुळे लूज मोशन होतात, खूप काही काही त्रास होत आहेत. कृपया आमची पाण्याचं एवढंच हे करावं, पाण्याची तसदी घ्यावी, पाणी आम्हाला लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे.
आणि आम्ही एवढे चांगल्या याच्यामध्ये राहून आम्हाला पाणी नाही. आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
किती दिवसापासून पाणी नाही मग?
15 दिवसापासून पाणी नाही, एक थेंब सुद्धा पाणी. येऊन बघा तुम्ही, सगळे येऊन बघून गेले ते कामगार लोक वगैरे.
कामगार.
अधिकारी एकही आले नाही. त्यांनी एकमेकाचे नंबर फोन दिले.
खोटं बोलतात म्हणा.
हा,
साठी या एरियामध्ये पाण्याचा प्रश्न फार मोठा गहन झालेला आहे. वारंवार तक्रार देऊन हे लोक आमच्याकडे लक्ष देत नाही. आणि आमच्या एरियात कोणते साहेब म्हणून आम्ही विचारला असता कोणी प्लंबर ह्या कधी जाधव साहेबांचा नंबर देतात, जाधव साहेबांना विचारलं तर ते म्हणतात हा एरिया माझ्याकडे नाही. तर त्यांच्याकडून नंतर आम्ही गांगोडे साहेबांना फोन करतो, गांगोडे साहेबांचा हा एरिया आमच्याकडे नाही. हे असं उडवाउडवीचे उत्तर दिले जातात आम्हाला. आणि हा प्रश्न खूप जुना आहे. मोजून 10 मिनटं काय 5 मिनटं पाणी येतात. प्रत्यक्षात अधिकाऱ्यांनी तिथे येऊन बघावं ही मी त्यांना विनंती करतो आणि आमचा प्रश्न सोडवावा, नाहीतर पुढच्या कारवाईला सुद्धा आम्ही तयार आहोत, उपोषणाला बसायला सुद्धा तयार आहोत. आता हा विषय त्यांनी जर सिरियसली नाही घेतला तर इथून पुढं आंदोलन गहन होणार आहे.
हा.
जवळजवळ 15 दिवस झाले बिलकुल पाणी नाहीये. प्रभाग क्रमांक 6 आमचा. याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, काही उपयोग होत नाही. हा याचं नाव सांगतो, तो त्याचं नाव सांगतो, बिलकुल नाही. पाणी म्हणजे काहीच नाही आमच्याकडे, बिलकुल नाही.
15
तर काहीतरी करा, आम्हाला पाणी द्या, बाकी काही गोंधळ घाल नाही तर आम्ही बिलच भरणार नाही पाणी.
नाही, आम्ही इथं मुक्काम करून पाणी घेतल्याशिवाय जाणारच नाही आम्ही इथून. आज आम्ही 3 वर्षापासून अडचणीमध्ये पाण्याच्या, कोरोना काळापासून पाणी नाही आणि आता तर 15 दिवसापासून जारचं पाणी, टँकरचं पाणी. आमचे मुलं ते पाणी पिऊन आजारी पडले. डॉक्टरचे बिल भरायला द्या पैसे तुम्ही. मग काय करणार आहे आम्ही?
आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
हा, आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळायला पाहिजे. मग सगळ्या गोष्टी आम्ही चला बा आज, आणि प्रत्येक जण हे या साहेबाचा फोन देतात, त्या साहेबाचा फोन, शिंद्यांचा शिंद्यांनी सांगावं, जाधवाचा जाधवांनी सांगा, सानपाचा सानपान सांगावं, गांगुर्ड्याचा मग गांगुर्ड्याने सांगावं भांबऱ्यांचा. ही कुठे पद्धत? आम्ही आज इतक्या वर्षापासून राहतो तिथं, का झोपडपट्टीत राहतो का?
परंतु बोला, तुम्ही पण बोला, बोला.
हा, हे झोप.